महाराज.
एक रे
अरे बापा, तू एक माझर एवढी लांबन लावशी तर दोन माका उजाय पार टाकशील. एक झाला.
एक झाला,
अहो रूपसिंग महाराज.
झाले तीन.
हो काका, दोनच आहेत ना. तू कोणती शाळेमा घालेल बिलेल होता तीन एक यात म्हणे,
मला टाकले नाही शाळेमध्ये.
म्हणजे तुला घालेलच नाही शाळेमा?
काय नाही,
का बरं घाललं नाही
तुला माहिती का, मी लहान होते ना.
तुला? तुला अशी हाऊस नाही वाटणे का शाळेमा जाओ वास पोरेस मा?
काय अरे हौस होती मला, पण मी लहान होती, लाडकी होते ना, आणि एकूण ती एकच होते.
हा, एकोणतीस नी एकच होती तू मग?
एकोणतीसची नाही, एकोणती एक, एकोणती एकच होते.
हा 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 हा
म्हणून बाबाचा जास्त लाड होता.
हा
बाबांकडे सुद्धा नाही, इकडे माझा लाड जास्त होता. म्हणून माझ्या आई काय म्हणायची, हिला टाका.
हा
माझ्या आई टाकायची, पण माझा बाप काढून घ्यायचा.
म्हणजे तुन बाप घाले पण तुन माय का टाके, तुन मायले सैन्य विरांत मग तू शाळा शिकना.
हा काय तसं नाही, मी लाडाची होते ना, मी ला सात नवसाची होते म्हणून.
हा हा हो, एकोणतीस नी एकच होती.
हा माझ्या बाप घालायचा, पण आई काढून घ्यायची.
हा, तुन मायले कटाय आहे मग तुल शिकाडा ना.
कसाला? हा म्हणून मी शाळा शिकले नाही.
बरं, दोन झाले.
हा दोन झाले,
अहो रूपसिंग महाराज,
झाले तीन.
त्याला बोलता येत नाही का थाई बोली तो मला माहिती आहे ना.
बोलता येत नाही ना, बघू मी पण तीन आवाज येते ना आता.
नाही येत त्याला बोलता. आता तुनी वाली पायी.
ए पायी नाही, नंबर, माझा नंबर आता
हा हा तुनी पायी उभी आते कुणी तुन पायी.
नंबर म्हटले ना,
हा मा नाही ना भाषा मा पायीच म्हणतात.
नंबर बोल, मला पाय नको म्हणून बोलू मी.
या आवाज
अहो रूपसिंग महाराज.
एक झाला.
हा आता बोलते ना ती, लक्ष द्या.
हो हा हा त्याला बोलता येत नाही का बोली तो.
एकच आपण बोलावरी रूपसिंग.
झाले तीन झाले झाले तीन झाले झाले. द्या पाच हजार द्या.
हे अजून तोंडात शब्द बी निघाला नाही माझ्या.
चालेल,
लगेच तीन झाले, लगेच पाच हजार देऊ. अरे अजून मला बँकेत जावं लागेल, काढावा लागेल.
नका काढू, वाढू द्या चांगला. श्रावण महिना पुरा संपी घ्या, ते पुढला महिना मा काढ जा नवरात्र टाइमले.
अरे बँक आज रविवार होती ना, बँक बंद आहे, उद्या खुलेल बँक.
मी तेच म्हण मी तेच म्हणतो व्याजला व्याज वाढू द्या बुवा असं.
लगेच देऊ का तुला पैसे मग?
नका काढू नका तुम्ही, वाढू द्या.
एकच आवाज झाला, आता दुसरा आवाज येतो, थांब.
हो
रूपसिंग महाराज.
बोल बोल ग माझ बोली बोली. बापरे, मग तुम्ही बाई ना पड मग ठेव. ओ बापरे, तुम्ही बोलता येत नाही होता ना.
खरंच.
तुम्ही बाई ना पेडा काहीतरी येडा वस्तू बिया.
अरे नाही रे, मला खरंच बोलता येत नव्हतं.
ओ गुन्या
ठीक आहे रे गुन्ह्यावाल्या, मी लहान होतो त्या दिवसापासून मला बोलता येत नव्हतं.
मग आता कसा बोलणार?
तुझ्या बहिणीचा हात माझ्या अंगाला लागला आणि मला बोलायला आलं.
म्हणजे माझ्या ताईचा स्पर्श तुमच्या अंगाला झाला आणि बोलती फुटली तुम्हाला.
हा, खरंच खरंच भाग्यवान आहे तू.
अरे वा वा वा, असं बरं पाहुणा देखा मन तुमची तयारी करतो पाहुणा.
हो का रे, तयारी करा आमची. हा बोलो, तुझ्या काकाला बोलो.
आओ या महाराज, लग्न झालं, लग्न झालं.
काय झालं रे, लग्न वगैरे लागलं का?
हो तुमना जवाई आहे, तुम्ही आंडियर, तुमना पाहुणा.
हो का? नमस्कार, तुमचं हार्दिक स्वागत करीत आहोत आम्ही.
<laughs> वा वा, अशीच वाघ,
आशीर्वाद. ए, काय रे
अशीच वाघ म्हणता चांगली.
काय म्हणलं? अशीच वाघ म्हटला का अशीच वाघ म्हटला?
अहो अशीच वाघ म्हटलं आता शेवटपर्यंत पाहुण्यासोबत अशी वाघ वाकणी तुला जसं पटी तसं वाघ.
वाघ म्हटला.
बापूसाहेब?
लग्न लागलं महाराज,
हा,
आम्हाला तुमच्याकडनं हुंडा वगैरे काही नको, पैसा अडका धंदा काहीच नको, पण हुंडाचा मोबदला काहीतरी दिला पाहिजे ना.
मग काय पाहिजे तुम्हाला? मग हा, हो हो बरोबर आहे तुमचं कर्तव्य. मग काय पाहिजे तुम्हाला?
एवढा शिपाई द्या आमच्या ताब्यात.
नाही रे बाप, मी नाही येत. बस मी जर म्हणू ना तुम्ही म्हणा मला सहा महिना मग गौऱ्या बाहेर काढशाल. अरे साधा ठोकतास का होय महाराज?
अरे काय झालं? अरे तुझ्या ताई सोबत जा, तुझ्या बहिणी सोबत जा तू तिथे.
मन बहीणवर ध्यान ठेवाले. हा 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 हा
हा, लक्ष ठेव, तुला कुठल्या गोष्टीची कमी पडू देणार नाही.
नाही मन बहीण मला पुरस्कारच ना जे बी लागणार.
अरे टेन्शन घेऊ नको बाबा, तू तुला जे लागेल ते तुला तिथे बंगला बांधून देणार, तुझे बायको मुलं सर्व तिथे पाठवून देणार.
हा हा हो. मला बायको काय करा गरज आहे बहिणी आहे ना सांभाळाले मला काय करावं बायको न बुयको.
ए.
महाराज आमची घरात जाण्याची तयारी संगतीने द्यावे माझी सुंदर. संगतीने द्यावे माझी सुंदरी. अरे.